आगामी विधानसभेला महाविकास आघाडीमध्ये मुंबईत अधिक जागा मिळाव्यात असं ठाकरे गटाच्या नेत्यांचा सूर आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची तयारी देखील सुरू आहे. लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत बहुतांश विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यास ठाकरे गट आग्रही आहे. महाराष्ट्रात ठाकरेंची ताकद असलेली मुंबईत 36 पैकी अधिकाधिक जागा शिवसेना ठाकरे गटाकडे राहाव्यात यासाठी ठाकरेंची शिवसेना विशेष प्रयत्न करणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत 14 जागा शिवसेनेने जिंकल्या होत्या. त्यातील 8 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेसोबत आहेत, तर 6 आमदार शिंदेच्या शिवसेनेसोबत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट 36 पैकी किमान 25 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे मुंबईतील जिंकलेल्या जागा आणि ज्या ठिकाणी एकापेक्षा अधिक उमेदवार इच्छुक आहेत अशा जागांसाठी ठाकरे गट आग्रही राहील. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्या विधानसभा क्षेत्रात ठाकरेंच्या उमेदवाराला अधिक लीड प्राप्त झाली अशा जागांचा ठाकरे गटाकडून निवडणूक लढण्याचा आग्रह केला जाणार आहे. महाविकास आघाडीमध्ये निवडणूक लढताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत काही जागांमध्ये अदलाबदल केली जाणार आहे. महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये या संदर्भात वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जाणार आहेत. मुंबईतील काही जागा जेथे ठाकरेंची ताकद आहे तेथे शिवसेना ठाकरे गट महानगरपालिका निवडणुकींचा विचार करून लढवण्याचे नियोजन करत असल्याची माहिती समोर आली आहे.